मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. दारूच्या नशेमध्ये असलेल्या एका मित्रानं त्याच्या बत्तीस वर्ष विवाहित मैत्रिणीचा विनयभंग केला. ही घटना राहुरी तालुक्यातील आंबी इथे सतरा जून रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. एक बत्तीस वर्षे विवाहित तरुणी ही संगमनेर तालुक्यातील एका गावात राहते. तिचे अक्षय कैलास आहेर याच्यासोबत मैत्रीचे संबंध होते. त्यामुळे दोघांचे फोटो आणि व्हिडिओ अक्षय आहेर याच्या मोबाईलमध्ये काढलेले आहेत. सोळा जून रोजी सदर तरुणी ही राहुरी तालुक्यातील आंबी इथे तिच्या नातेवाईकांकडे आली होती. सतरा जून रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास ही तरुणी तिच्या नातेवाईकांच्या शेतामध्ये घास कापत होती. त्यावेळी तिचा मित्र अक्षय हा तिथे दारू पिऊन आला. त्यानं तरुणीचा हात धरला आणि तिचा विनयभंग केलाय आणि त्यानंतर तो तिला म्हणाला की तू जर माझ्यासोबत आली नाही तर तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या मुलांना जिवंत मारून टाकेल, अशी धमकी त्यानं दिली आणि शिवीगाळ केली. तसेच माझ्याकडे आपल्या दोघांचे फोटो आहेत, ते फोटो मी व्हायरल करेल अशी देखील धमकी दिली. घटनेनंतर तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीवरून आरोपी अक्षय कैलास आहेर याच्यावरती विनयभंग आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार हनुमंत आव्हाड हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.